डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती उत्साहात साजरी. सामुदायिक बुद्धवंदना, अभिवादन, शालेय विद्यार्थ्यांची भाषणे, प्रतिमापूजन आणि भव्य मिरवणुका अशा विविध कार्यक्रमांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती चिंचवे येथे उत्साहात साजरी करण्यात आली. Buddhist Society of India Chinchwe शाखा यांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती चिंचवे येथे उत्साहपूर्ण वातावरणात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व थोर पुरुषांचे प्रतिमापूजन Buddhist Society of India Chinchwe शाखेचे उपाध्यक्ष, अध्यक्ष, सदस्य तसेच गावातील सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. सर्वांच्या उपस्थितीत विधी पूर्ण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे शालेय मुलामुलींनी आपल्या भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्यास उजाळा दिला. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमातून मुलांनी समूहगीते सादर केली. यावेळी कार्यक्रमानंतर बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीने शालेय मुलामुलींना वही, पेन व बिस्किट पुड्यांचे वाटप करण्यात आले. सायंकाळी मिरवणूक काढून विविध कार्यक्रमांनी सोमवार दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख रस्ते चौकात लावलेल्या झेंड्यामुळे वातावरण निळेमय झाले होते. सायंकाळी गावातून मिरवणुकीला उत्साहात सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक, राजकीय विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते, तर चौक आकर्षक रोषणाईने सजविण्यात आला होता. मिरवणुकीनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी भीमसैनिक, गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. गावात जागोजागी कमानी, फलक, विद्युत रोषणाई, झेंडे व भीमगीतांच्या सुरांनी वातावरण भारावले होते. S nine TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.